पाठीमागे घ्यावेत अशी त्यांच्यामार्फत मी आपणा सर्वांना विनंती करतो. हा हा जो पॅनल आहे तयार केला, हा सर्वपक्षीय पॅनल आहे, सर्वपक्षीय पॅनल आहे. सर्व घटकांचा त्यामध्ये विचार केलेला गेलेला आहे आणि अशामुळं जे काही उमेदवार राहतील या एकवीस उमेदवार सोडून सर्वांनी त्या निळकंठेश्वर पॅनल, श्री निळकंठेश्वर पॅनलच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभं राहावं, सर्वांनी पॅनल टू पॅनल मतदान करावं अशा प्रकारचं आव्हान माननीय अजितदादांच्या वतीनं मी सर्वांना करतो. आणि दादांनी जी यादी दिली ती पुढं आता ओढून सर्व सर्व उमेदवारांनी. गट नंबर एक माळेगाव, श्री बाळासाहेब पाटील तावरे. दुसरा उमेदवार रणजित उर्फ शिवराज प्रताप सिंह जाधवराव. तीन नंबर श्री राजेंद्र सखाराम बुरुंगले. गट नंबर दोन पंधरे तानाजी तात्यासो कोकरे, स्वप्नील शिवाजीराव जगताप, योगेश धनसिंग जगताप असे तीन उमेदवार सर्वसाधारण त्यामध्ये आहेत. तीन सांगवी, त्यामध्ये विजय श्रीरंग तावरे. दोन नंबरला वीरेंद्र अरविंद तावरे आणि गणपत चंद्रराव खलाटे असे तीन सर्वसाधारण उमेदवार तीन गटांमधून जाहीर करण्यात आलेले आहेत. खंड शिरवली प्रताप जयसिंग आटोळे, दोन नंबरला सतीश जयसिंग फाळके, निरावागज गट जयपाल निवृत्ती देवकाते, दोन नंबरला अविनाश गुलाबराव देवकाते. बारामतीमध्ये नितीन सदाशिव सातव, देवीदास सोमनाथ गावडे असे सर्वसाधारण उमेदवार आहेत. ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन संस्था श्री अजित अनंतराव पवार. अनुसूचित जाती जमाती रतनकुमार साहेबराव भोसले.
महिला राखीव प्रतिनिधी संगीता बाळासाहेब कोकरे, ज्योती मच्छिंद्रनाथ मुलमुले महिला. इतर मागास प्रवर्ग श्री नितीन वामनराव शेंडे. भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग विलास ऋषिकांत देवकाते. असे हे एकवीस उमेदवार आहेत. उमेदवारांनी सर्व उमेदवारांनी राहिलेल्या जे उमेदवारांनी हे आहे त्यांनी
सर, तुम्ही आता म्हणाला तुम्ही आताच म्हणाला सर्वपक्षीय आमचं पॅनल आहे, तर ते कुठल्या कुठल्या पक्षाचे लोक आहेत? शरद पवार गट आणि तुम्ही एकत्र येणार आहात अशी चर्चा होती, त्यामध्ये त्यांना मंजुरी
त्याच्यात आता मला ते ते आपण हे अजितदादांनी केलेलं आहे, ते ते प्रश्न आपण दादांना विचारतील जास्त बरं होईल.
बरं, तालुका अध्यक्ष म्हणून तुम्ही जाहीर करताय. तुम्ही सुरुवातीला सांगितलं की आम्ही सर्वपक्षीय पॅनल जो आहे तो घोषित करत आहोत. नेमकं कुठल्या कुठल्या पक्षाचे कुठले लोक आहेत सांगितलं तर
ते तुम्ही दा ते दा दादांना तुम्ही ते विचारा असं माझी तुम्हाला विनंती राहील.
कुठल्या दादा?
अजित दादा, धन्यवाद. सर्वांना आव्हान राहील की आपण जे उमेदवार राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर तीन वाजता हे काढावे आणि श्री निळकंठेश्वर पॅनलच्या पाठीमागं सर्वांनी सर्व उमेदवारांनी त्यांना पाठिंबा द्यावा, त्यांनी अजितदादांना सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.